आपण आत्तापर्यंत हजारो अशा क्राईमच्या स्टोरी सांगितल्या ज्याच्यामध्ये लफडे आहेत, खून आहे, मारामारी आहे, अनैतिक संबंध वगैरे अशा पद्धतीचे आहेत. पण मला अनेकांचे मेसेज येतात की तुम्ही वेगळ्या पद्धतीच्या स्टोरी पण सांगा. तर तुम्हाला कोणत्या पद्धतीच्या स्टोरी ऐकायला आवडतील, म्हणजे क्राईमच्या सोडून वेगळ्या कोणत्या ऐकायला आवडतील, म्हणजे मोटिवेशनल आवडतील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आवडतील, धार्मिक आवडतील का वारकरी संप्रदायाच्या आवडतील का इतर जे काय वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, म्हणजे त्या पद्धतीनं आपण त्या स्टोरी बनवायला सुरुवात करूया. तर आता आजच्या घटनेकडे आपण वळूया. मराठी चित्रपटसृष्टीतील एक असे कलाकार ज्यांनी चरित्राभिनेता म्हणून स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली होती, पण एका दुर्दैवी अपघातामध्ये या कलाकाराचा मृत्यू झाला होता. हे कलाकार आपल्याला सोडून गेले होते आणि ते होते आनंद अभ्यंकर. तर महाराष्ट्राची उपराजधानी आहे नागपूर. या नागपूरमध्ये मोरेश्वर अभ्यंकर नावाचे कामगार कल्याण अधिकारी राहत होते. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी होत्या आशादेवी, या पोस्ट विभागामध्ये कामाला होत्या. आणि या पतीपत्नींच्या पोटी एका सुशिक्षित आणि संपन्न अशा घरामध्ये 2 जून 1963 या दिवशी आनंद यांचा जन्म झालेला होता. आता सुरुवातीला त्यांचं प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण जे आहे ते नागपूरमध्ये झालं, सरस्वती हायस्कूलमध्ये. त्यानंतर ते पुण्यामध्ये आले होते. त्या ठिकाणी जगप्रसिद्ध कॉलेज आहे गरवारे कॉलेज, त्या कॉलेजमध्ये त्यांनी वाणिज्य शाखेची पदवी घेतली आणि त्याच्यानंतर व्यवस्थापनशास्त्र जे आहे त्याची पण त्यांनी प्रशिक्षण शिक्षण घेतलेलं होतं. आणि त्यानंतर बजाज ॲटोमध्ये ते नोकरीला लागले होते. चांगली नोकरी होती, चांगला पगार होता आणि जवळजवळ 2 वर्ष त्यांनी ते काम केलेलं होतं. पण त्या नोकरीमध्ये त्यांचं मन रमत नव्हतं, कारण पैसा मिळत होता, चांगले सेटल होत होते, पण तरी पण त्यांना अभिनयाची आवड होती आणि त्याच्यामुळे त्यांनी शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, महाविद्यालयामध्ये असतानाच गणेशोत्सवामध्ये किंवा बाकीच्या ठिकाणी नाटकामध्ये काम केलेलं आहे. छोट्या छोट्या भूमिका ते करत होते आणि त्याच्यामधून ते स्वतःची जी आवड होती ती त्याच्यामधून भागवत होते किंवा ती भूक जी आहे ती त्याच्यामधून भागवत होते. आणि मग ते पुण्यामध्ये आल्यानंतर मग त्यांच्या म्हणजे त्यांच्या ज्या कलेला आहे ना ते अजूनच वाव मिळाला होता. तसं पाहिलं तर पुण्यामध्ये जास्त नाटकी लोकं राहतात, म्हणजे जास्त नाटक करणारे लोकं राहतात आणि त्याच्यामुळे मग ते पुण्यामध्ये आले, शिक्षण घेतलं, नंतर नोकरीला लागले आणि याच काळामध्ये ते काही नाट्यसंस्थांबरोबर ते पण जोडलेले होते. आणि त्याच्यानंतर त्यांना हे सगळं चालू असताना पहिला ब्रेक मिळाला होता कुर्यात सदा टिंगलम या नाटकामध्ये. शिवराज गोरले यांनी लिहिलेलं हे विनोदी नाटक होतं आणि या नाटकामध्ये मोहन जोशी होते, सुहासिनी देशपांडे होत्या आणि यांच्याबरोबर ती हे नाटकामध्ये काम करत होते आणि अत्यंत यशस्वी असं हे नाटक होतं. 1000पेक्षा जास्त कार्यक्रम, प्रयोग या नाटकाचे सादर झाले होते. आणि त्याचबरोबर ते अभ्यंकर यांनी भक्ती बर्वे इनामदार जे आहेत त्यांच्याबरोबर ती आई रिटायर होते या नाटकामध्ये सुद्धा काम केलं होतं आणि ते सुद्धा 950पेक्षा जास्त म्हणजे 1000च्या आसपास त्याचे पण प्रयोग झाले होते. त्याचबरोबर ते पु ल देशपांडे यांचं व्यक्ती आणि वल्ली याच्यामध्ये गंपू आणि गजाखोत ही भूमिका यांनी केलेली होती. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं ते अभिनय करत होते, त्यांना चांगला वाव मिळत होता आणि त्याच्यामुळे मग 2 वर्ष नोकरी केली आणि नंतर त्यांनी त्या कामाला बजाज बजाज करून टाकलं. म्हणजे टाटा कंपनीत असतं तर म्हटलं असतं त्यांनी कामाला टाटा केलं, बजाजमध्ये होते म्हणून त्यांनी कामाला बजाज बजाज केलं आणि ते पूर्ण वेळ अभिनेते म्हणून काम करायला लागले. आता आनंद अभ्यंकर यांनी 1999 साली एक वास्तव चित्रपट आला होता महेश मांजरेकरांचा, त्याच्यामध्ये काम केलेलं होतं, त्यातनं पदार्पण केले अशी माहिती समोर येते. आणि अनेक हिंदी आणि मराठी चित्रपटांमध्ये मग त्यांना छोट्या मोठ्या भूमिका मिळायला लागलेल्या होत्या. आता त्याचबरोबर जिस देश में गंगा बहता ह्या 2000मध्ये आलेला आहे, त्याच्यामध्ये पण त्यांनी काम केलं होतं आणि हे चित्रपट महेश मांजरेकरांनी दिग्दर्शित केले होते. आणि आनंद अभ्यंकर जे आहेत ते काही जाहिरातीमधून सुद्धा दिसलेले होते. त्यानंतर मराठी चित्रपटामध्ये त्यांनी काही विनोदी, काही गंभीर आणि काही चरित्र भूमिका केलेल्या होत्या. 2006मध्ये त्यांच्या मातीच्या चुली हा चित्रपट आला होता. आता मुळात वास्तविक पाहता या चित्रपटामध्ये अभिनेता सुधीर जोशी हे काम करत होते, पण दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला होता, त्यांचं निधन झालेलं होतं आणि त्यामुळे आता चित्रपट अर्धाच राहिला होता, पूर्ण करायचा कसा. आणि त्यावेळेस मग त्यांची जी भूमिका आहे ती भूमिका यांना देण्यात आली होती. आणि मला वाटतं की चित्रपटसृष्टीमधला हा कदाचित वेगळा काय एक वेगळा प्रयोग होता आणि दुर्मिळ प्रयोग होता की एकाच चित्रपटामध्ये एकच भूमिका दोन कलाकारांनी केलेली होती आणि अत्यंत सुंदर पद्धतीनं ती भूमिका केली होती. तर अशा पद्धतीचे हे कलाकार होते आणि त्यांनी माझी विठाई माऊली या चित्रपटाचं दिग्दर्शन पण केलेलं होतं आणि अनेक टेलिव्हिजन मालिका वगैरे त्याच्यामध्ये भाग घेतलेला होता. सह्याद्रीवरची घरकुल, त्यानंतर असंभव याच्यामध्ये त्यांनी काम केलं होतं. आता असंभवमध्ये दीनानाथ शास्त्रींची भूमिका केली होती. 85 वर्षाच्या वृद्धाची ती भूमिका होती आणि त्यांचं जे वय होतं त्या वयापेक्षा जवळजवळ दुप्पट वयाची ती भूमिका होती, पण तरीसुद्धा ती अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी केलेली होती आणि या भूमिकेचं त्यांचं सगळीकडे कौतुक झालं होतं. त्यांना अनेक पुरस्कार प्राप्त झाले होते आणि त्यांनी अभिनेत्री सुप्रिया पाठारे यांच्याबरोबर ती फू बाय फू या कार्यक्रमात सुद्धा भाग घेतलेला होता. डिसेंबर 2012मध्ये म्हणजे त्यांच्या जाण्यापूर्वी अभ्यंकर यांनी झी मराठीवरील मला सासू हवी ही जी मालिका आहे तर त्या मालिकेमध्ये आसावरी जोशी यांच्याबरोबर ती काम केलेलं होतं आणि नंतर ती भूमिका राजन भिसे यांनी साकारलेली होती. आता योगेश गोसावी यांनी दिग्दर्शित केलेला गडबड गोंधळ हा त्यांचा शेवटचा मराठी चित्रपट होता जो 2018मध्ये प्रदर्शित झालेला होता. आनंद म्हसवेकर लिखित आणि दिग्दर्शित चॉईस is yours या नाटकामध्ये त्यांनी अत्यंत उल्लेखनीय अशी भूमिका केली होती. त्याचबरोबर ती वादळवाट, असंभव, तारक मेहता का उलटा चष्मा, त्यानंतर फू बाय फू, शुभंकरोती या गोजीरवाण्या घरात आणि सह्याद्रीवरील मालिका जी आहे गोंदवलेकर महाराज यांचे, तर त्या माध्यमातून सुद्धा ते घराघरापर्यंत पोहोचलेले होते. आणि असंभव सारख्या मालिका म्हणजे 15पेक्षा जास्त त्यांनी मालिकांमध्ये, हिंदी मराठी मालिकांमध्ये काम केलेलं होतं. त्याचबरोबर अकलेचे कांदे, तेरा मेरा साथ रहे, मातीच्या चुली, चेकमेट, कुंकू लावते माहेरचं अशा अनेक चित्रपटामध्ये आणि नवरा माझा नवसाचा पहिला भाग होता त्याच्यामध्ये पण त्यांनी भूमिका केलेली होती.
आणि या कलाकाराचं आनंद अभ्यंकर यांचं 23 डिसेंबर 2012 या दिवशी अपघाती निधन झालेलं होतं. म्हणजे 23 डिसेंबरला मुंबई पुणे एक्सप्रेसवरती उर्से टोल नाक्याजवळ बौर नावाचं गाव आहे, त्या भागामध्ये दुपारी 12च्या सुमारास त्यांच्या सुझुकी वॅगनर कारला एका विरुद्ध दिशेने येणाऱ्या 3 चाकी टेम्पोनं धडक दिली आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला होता. पुण्यामध्ये ते चित्रीकरणासाठी आले होते, ते पूर्ण करून ते मुंबईला चाललेले होते. आणि मला सासू हवी याच्यामधले त्यांचे सहकलाकार होते अक्षय पेंडसे आणि त्यांचा 2 वर्षाचा मुलगा प्रत्युष पेंडसे यांचं निधन झालेलं होतं. आता पुण्याला जाणारा टेम्पो जो आहे तो रस्ता दुभाजक तोडून अभ्यंकर यांच्या मोटारीवरती जाऊन धडकलेला होता आणि त्यानंतर आता ह्या अपघातामध्ये त्यांना तातडीनं जवळच्या लोकमान्य हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलेलं होतं. नंतर त्यांच्यावरती उपचार चालू होता, पण याच्यामध्ये दुर्दैवाने अभ्यंकर आणि पेंडसे यांच्या मुलाचा मृत्यू झालेला होता. आणि त्यानंतर म्हणजे ह्या सगळ्या काळामध्ये अत्यंत म्हणजे ही धक्कादायक बाब जी आहे ती जेव्हा बाहेर आली त्यावेळेस चित्रपटसृष्टीला हादरा बसलेला होता, कारण हे अभ्यंकर पण गेले होते आणि हे बापलेक पण त्याच्यामध्ये एक्सपायर झाले होते. म्हणजे बापलेकांचा जीव आणि एक ह्या कलाकाराचा अशा पद्धतीनं 3 मृत्यू त्या ठिकाणी झालेले होते. आणि आता अभ्यंकर यांच्या कारकिर्दीतली शेवटची मालिका तीच होती की मला सासू हवी म्हणून. अशा पद्धतीनं हे सगळं दुर्दैवी घटना घडलेली होती. आता या अपघातामध्ये पेंडसे यांच्या पत्नी ज्या आहेत दीप्ती, त्या मात्र आणि अभ्यंकर यांचे मोटार चालक जे आहेत ते मात्र किरकोळ जखमी झालेले होते. आता अभ्यंकर यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी अंजली, त्यांची एक मुलगी सानिका आणि एक मुलगा असा हा परिवार आहे. आता सानिका ज्या आहेत त्यांनी अनेक मालिका आणि चित्रपटांचं सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलेले आहे आणि लेखिका म्हणून सुद्धा त्या प्रसिद्ध आहेत. आणि ढोलकीच्या तालावरती या रियालिटी शोमध्ये त्यांनी स्पर्धक म्हणून भाग घेतलेला होता आणि त्या प्रोफेशनल कथ्थक डान्सर आहेत आणि त्यांची स्वतःची श्रीजनी नावाची एक कथ्थक अकॅडमी आहे. 2017मध्ये त्यांनी प्रथमेश कुलकर्णी यांच्याबरोबर ते लग्न केले आणि त्यांचा संसार चालू आहे. आता या परिवारानं मोटार अपघात दावा न्यायाधिकरणामध्ये आनंद अभ्यंकर यांच्या अपघाताप्रकरणी भरपाईची मागणी केली होती आणि त्यानुसार 2018 साली त्यांना 72 लाख रुपये म्हणजे त्या आसपासचं रक्कम जी आहे 70-72 लाखाच्या आसपासची ती त्यांना मिळालेली होती. तर अशा पद्धतीनं म्हणजे त्यांची ही वाटचाल होती. आनंद अभ्यंकर त्याच्या गेले, त्यानंतर घरच्या लोकांनी एक संघर्ष करून त्या आईनं संघर्ष केला आणि या मुलांना उभं केलं आणि आज मुलं ती स्वतःच्या पायावरती उभी आहेत. आता आनंद अभ्यंकर हे गेले, पण भूमिकांच्या रूपाने आजही ते आपल्यामध्ये जिवंत आहेत.